Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मॉर्निंग वॉक करणाऱ्या विद्यार्थ्यांना ट्रकची जोरदार धडक, चार विद्यार्थ्यांचा मृत्यू, मुख्यमंत्र्यांकडून मदत जाहीर. गडचिरोली जिल्ह्यातील काटली गावात झालेल्या भीषण रस्ते अपघातात चार विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे, तर दोघे गंभीर जखमी झाले आहे. मॉर्निंग वॉक दरम्यान भरधाव ट्रकने धडक दिल्याने हा अपघात झाला. मृतांच्या कुटुंबियांना शासनाकडून मदत जाहीर करण्यात आलेली आहे. जखमींच्या उपचारासाठी सरकारने मदत केलेली आहे. अपघातानंतर ट्रक चालक मात्र पसार झाला आहे. गडचिरोलीकरांसाठी आजची सकाळ अत्यंत वेदनादायी ठरली. गडचिरोलीत काटली गावाच्या पहाटेच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या सहा विद्यार्थ्यांवर भरधाव ट्रकने धडक दिल्याने हा भीषण अपघात घडला. यात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला, तर उपचारादरम्यान आणखी दोन जणांचा मृत्यू झाला. त्यामुळे या दुर्घटनेत चार विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर दोन गंभीर जखमी आहेत. मिळालेल्या माहितीनुसार काटली गावातील काही तरुण पहाटेच्या वेळी मॉर्निंग वॉक करत होते. त्याचवेळी एक भरधाव ट्रकने त्यांना धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की यामध्ये दोन विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झाला, तर इतर चार गंभीर जखमी झाले. जखमींना तातडीने गडचिरोलीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान आणखी दोन विद्यार्थ्यांनी प्राण गमावले. उर्वरित दोन विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला. मृत्यू झालेल्या चार युवकांचे नाव: तन्वीर बालाजी मानकर, वय वर्ष 16, टिकू नामदेवराव भोयर, वय वर्ष 15, भूषण दुर्योधन मेश्राम, वय वर्ष 14, तुषार राजू मारबाते, वय वर्ष 14. या अपघातानंतर गावात शोककळा पसरली आहे. सध्या गडचिरोलीतील गावकऱ्यांनी यावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. अपघाताच्या निषेधार्थ संतप्त गावकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. सुसाट वेगाने वाहन चालवणाऱ्या आणि दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या चालकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Gadchiroli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.